लोकसभेच्या 7 जागा मिळाल्या म्हणून शिंदे सेनेने हुरळून जाऊ नये. लोकांनी जे काही मतदान केलं ते शिवसेना या नावावर आणि धनुष्यबाण या चिन्हावर. महाराष्ट्रातील बहुसंख्य जनता, अगदी शहरातील असो किंवा ग्रामीण भागातील, बहुतेकांना शेवटपर्यंत संदेह होता की धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंचं चिन्ह आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार, आणि त्या हिशोबाने मतदान झालं. जर शिंदे सेनेनं नवीन नाव आणि नवीन चिन्ह घेऊन निवडणूक लढली असती तर प्रत्येकाला आपल्या क्षमतेची जाणीव झाली असती. उद्धव ठाकरेंनी नवीन नाव आणि नवीन चिन्ह घेऊन निवडणूक लढली आणि तरीही त्यांना यश मिळालं. याचा अर्थ उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलं की ते नेते आहेत, लीडर आहेत. शिंदे साहेब, जर तुम्ही दुसऱ्याचं उसणं नाव न घेता आणि दुसऱ्याचं स्थापित झालेलं उसणं चिन्ह न घेता निवडणूक लढवाल तर खरं तुमच्या ताकदीचा अंदाज येईल. तेव्हा शिंदे सेनेनं हुरळून जाऊ नये.